नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नवी मुंबई जिल्हा काँग्रेसच्या वतीने नेरूळ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलंय. काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष संतोष सुतार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन केलं. याप्रसंगी काँग्रेसचे वॉर्ड क्रमांक 89चे वॉर्ड अध्यक्ष लक्ष्मण बागाव, युवा काँग्रेसचे सरचिटणीस सचिन सुतार, असंघटित कामगार सेलचे दिनेश गव्हाणे, हनुमंत गरड, महादेव खिल्लारे, सूरज शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाची आमची पूर्वीपासून मागणी होती, ती आज पूर्णत्वास गेली आणि आज नवी मुंबई जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज महाराजांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो, अभिवादन केलं, खूप आनंद झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन प्रसंगी बोलताना काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष सुतार यांनी सदर चौकात मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक सुरू असल्याने महाराजांना अभिवादन करण्याकरिता येणाऱ्या शिवभक्तांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे सदर चौकात गतिरोधक लावण्यात यावे, तसेच परिसरात स्वच्छता ठेवण्यात यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे.
खरोखरच ही मागणी आमची फार पूर्वीपासूनची होती आणि गेल्या 2 वर्षापासून म्हणजे ज्या दिवसापासून या त्या टेंडर निघाला तेव्हापासून आम्हाला याची फार अपेक्षा होती, लवकरात होईल, लवकर होईल, लवकर होईल. आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी दिवाळीमध्ये जर का याचं अनावरण केलं नाही तर आम्ही स्वतः ह्या स्मारकाचं अनावरण करू असं एक पत्र आयुक्तांना दिलं होतं. परंतु आयुक्तांनी आणि इथल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर ते अनावरण करू म्हणून, आणि त्याच्यासाठी आम्ही थांबलो. आणि त्याच्यानंतर ह्या कामासाठी ज्यांनी मनापासून मेहनत घेतली तो देवा म्हात्रे, त्यांनी रिक्वेस्ट केली की दादा थांबा, आपण एकत्र अनावरण करू, कारण हे महाराजांचा पुतळ्याचं अनावरण आहे, हे कुठलं नाही तर महाराजांचा पुतळ्याचं अनावरण करत असताना आपण गाजावाजा करून पूर्ण आपल्या नेरूळ नगरातील लोकांना एकत्र घेऊन याचं अनावरण करू असा एक संकल्पना देवा म्हात्रे सांगितली. आणि मी त्या ठिकाणी शांत झालो की ठीक आहे, चला आपण सर्व हे मिळून करू. परंतु ज्यावेळेला ही घटना घडल्या आणि माननीय पालकमंत्री आणि इथले मंत्री महोदय येऊन या ठिकाणी महाराजांचं अनावरण केलं, पण इतके म्हणजे थोडंसं मनाला ठेच लागली की ज्याने ह्या कामासाठी प्रयत्न केले होते त्याचं नाव घेतलं नाही आणि नाही त्याच लोकांची नावं घेऊन मंत्री महोदयांनी त्यांचा उदो केला. ठीक आहे, आपल्या त्याशी काही घेणे देणं नाही, पण महाराजांचा पुतळ्याचं अनावरण केलं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, इथं येत असताना माझ्यासारख्या माणसाला महाराजांचं दर्शन घ्यायला येताना दमछाक होते, इथं गाड्या वारंवार येत होतात. तर मी प्रशासनाला विनंती करेन की त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची योजना करावी, जेणेकरून महाराजांच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांना त्याचा म्हणजे घातपात होणार नाही आणि सावकाशपणे येऊन दर्शन घेतील. दुसरी गोष्ट अशी आहे की आता आपण महाराजांचं स्मारक इथं केलेलं आहे आणि सर्व काही व्यवस्थित व्हावं यासाठी या ठिकाणचा जो परिसर आहे तो परिसर स्वच्छ राहावा यासाठी मी आयुक्तांशी बोलणार आहे की आपण आलो आता एक आठवडा पण झाला नसेल, पण आता आपण बघितलं तिथं फार कचरा वगैरे आहे, आपलं जे गवत लावलं आहे ते सुकलेलं आहे. तर मी गार्डन विभागाला म्हणजे आयुक्तांच्या मार्फत गार्डन विभागाला का इथं जास्तीत जास्त सेवेकरी लावून हे एकदम हिरवगार राहिलं पाहिजे आणि प्रसन्न वाटलं पाहिजे, अशा पद्धतीची एक मागणी माझी असेल. आणि शिव छत्रपती चरणी मी विनम्र अभिवादन करून ह्या नेरूळ नगरामध्ये कधीच अघटित घटना घडू नये अशी शिवचरणी प्रार्थना करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.